नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये प्रथमेश परब आणि क्षितिजाच्या लग्नानंतरची पहिली मकर संक्रांतचे फोटो सध्या सोशल मीडिया व्हायरल होत आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. मराठी मनोरंजन सृष्टीतील लोकप्रिय अभिनेता प्रथमेश परब सध्या चर्चेमध्ये आहे. प्रथमेश परबने पत्नी क्षितिजा घोसाळकर बरोबर लग्नानंतरची पहिली मकर संक्रांत साजरी केलेली आहे. मकर संक्रांतीनिमित्त क्षितिजाने काळ्या रंगाची पैठणी साडी नेसली होती. काळ्या पैठणी साडीवर क्षितिजाने हलव्याचे दागिन्यांचा साज केला होता. प्रथमेशने मकर संक्रांतसाठी काळ्या रंगाचा कुर्ता जॅकेट सेट परिधान केला होता. प्रथमेशने फोटो शेअर केलेले आहे त्याच्या इंस्टाग्रामवर आणि त्याने लिहिलेलं आहे, आमच्या साखरपुड्याला आज 11 महिने पूर्ण होत आहे आणि या गोड आठवणीसोबत साजरी करत आहोत आमची पहिली मकर संक्रांत. प्रतिजा तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, असे कॅप्शन प्रथमेशने या फोटोवर दिलेले आहे. प्रथमेशने फोटोवर सगळे तिळगुळ घे पण आता तरी गोड बोल असेही कॅप्शन लिहिलेले आहे. प्रथमेशच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तो लवकरच मुक्काम पोस्ट देवघर या चित्रपटात झलकणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.